Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे अनंत चतुर्थी. आज आपल्या घरातले लाडके बाप्पा आणि मंडळाचे बाप्पा, आज आपल्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर गाईज, आत्ता सकाळची आरती झालेली आहे. तर आता मम्मी काय काय घरी बनवणार आहे आणि आपल्या घरातल्या गणपतीचं विसर्जनचा ब्लॉग आहे आणि पुढचा पण पार्ट 2 ह्याच्यामध्ये, नाहीतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये असेल तो मंडळाचा गणपतीचा. तर चला गाईज, आता मी तुम्हाला मम्मी कसे मोदक बनवते ते दाखवतो. तर गाईज, आता मम्मीने मोदक बनवायला सुरू केलं. तर आता मी जातो आणि बघतो मम्मी काय बनवलं. मम्मी, गाईज, इकडं मम्मी तूप गरम करते, इकडं सारण बनवते. इकडं तर गाईज, आता मी तयार करताना दाखवतो तुम्हाला. आता मी ते फ्राय करते. हां, तर ठीक. मी थोडा वेळ आता गेम खेळत होतो. गाईज, आता मम्मी मोदक बनवतीये. किती भारी मोदक बनवले त्यांनी, शेप वगैरे सगळं.
पण घरी मोदक बनवायचे ना देवाला.
तर गाईज, आता थोड्याच वेळात आम्ही 3 वाजता, गाईज, आता बाबा पण आलेत घरी, जेवण करतायत. आत्ता 12 वाजले, आम्ही 3 वाजता निघणार विसर्जन करायला बाप्पाचं. तेव्हा किती छान मोदक. गाईज, आता मी तयार झालेलो आहे. कुर्ता घातलाय फक्त आपला साधा. तर मोदक पण तयार झालेत आणि इकडं आपले बाप्पा आणि इकडं न्यूज बाप्पाचा प्रसाद. येऊ, बाप्पाने प्रसाद आला. आणि आपले छोटे बाप्पा, ज्यांचं पण आज विसर्जन आहे दोघांचं. बाप्पा, we will miss you. आता सगळे आलेले. आपलं छोटासा हौद बनवलाय गाईज मी छोट्या गणपतीला. तर आता मम्मी आरती घेणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोट
महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्वागणं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उठी सेंदुराची कंठी लगे जमले परंतु न बोलावे काही काही वाद करता पडलो प्रवाही केतू भक्ताला घेते तुझा.
आले जमले परंतु ना बोले काही. आता उचल शौर्य.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, लवकर या.
किती वेळा खाली करायचं?
तीन वेळा.
ना हात लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरे दोन
मोरया,
मंगल मूर्ती
सोड
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया, पुढच्या वर्षी मोरया.
मोरया, मोरया, मोरया.
वा,
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
गण
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
गणपती बाप्पा वर्षी.
एक
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. सरक सरक सरक, घेतलं घेतलं. मोरया.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी. ए दारुगड आहे, दारुगड पोरा, दारुगड.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. आम्ही आलेलो आहे.
मंगलमूर्ती. चला आई, आई येतो.
हा, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. 1 2 3 4. गणपती बाप्पा. सुख करता दुःख वाता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. देवा, काय चुकलं माकलं असेल तर माफ कर आणि पुढच्या वर्षी असंच ताटावाटात आणू तुला.